नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी करत आहे वांगा बटाट्याची सुकी भाजी. इथे मी वांगे घेतली आहेत आणि ते उभा कापा करून घेते मी पहा इथे, आणि एक बटाटा छिलून घेतला आहे. आता वांगे बटाटे आपले कट करून झालेत. इथे लसूण घेतला आहे, लसूण मी बत्त्यामध्ये ठेचून घेते आहे, मिक्सरला बारीक नाही केलेला, त्याची चव जास्ती छान लागते. आणि एक टोमॅटो घेतला आहे पहा, मी टोमॅटो कट करून घेते आहे. आता इथे कढईमध्ये मी 2-2.5 चम्मच तेल घेतलं आहे. त्यात मोहरी अर्धा चम्मच, आणि इथे दाण्याचा कूट घेतला आहे मी बारीक करून. आता मोहरी छान तेलामध्ये तडतडली आहे आपली. आपण टाकूया हिंग, थोडी हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे पहा, 1-1.5 चम्मच लाल तिखट घेतलं आहे. आणि आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो पण टाकला आहे मी याच्यामध्ये. आता हे छान परतून घेऊया आपण. आता आपले मसाले ते छान परतून झाले. थोडं काळं लाल तिखट टाकलं आहे मी. आता हे सगळं परतून घेऊया छान. आता इथे आपण कट करून घेतलेले वांगे आणि बटाटे टाकले आहेत. वांग्याच्या उभ्या फोडी केल्यात पहा मी. त्याला छान हलवून घेऊया. आणि जो टोमॅटो आपण कापून ठेवला होता तो पण टाकूया एक. सगळं मिक्स करून घेऊया आता. तर इथे मीठ टाकते पहा मी, 1 चम्मच आणि वर थोडं टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता परत मिक्स करून घेऊया सगळं.
दाणे भाजून त्याचा कूट करून ठेवला आहे पहा मी इथे. थोडं जाडसरच केला आहे, बारीक नाही केलेला. आणि आता झाकण ठेवून आपण याला वाफून घेऊया 5 मिनिट. हे 5 मिनिटानंतर पाहायचं आहे उघडून. छान वाफ आली पहा भाजीला. हलवून घेऊया एकदा. शिजले की नाही एकदा चेक करून घेऊया आपण. तर आपले अजून वांगे बटाटे शिजलेले नाही आहेत. आपण परत 5 मिनिट झाकण ठेवून घेऊया. आपण पाणी टाकलेलं नाही आहे, तेलातच शिजून घेतोय सगळं. आता पहा 5 मिनिटानंतर पहा मी परत चेक करते. थोडं 5-5 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यायचं, म्हणजे खाली लागतंय की नाही चेक करून घ्यायचं. तर आपले वांगे बटाटे आता शिजलेले आहेत पहा. थोडं दाण्याचं कूट टाकून घेते आहे मी. छान मिक्स करून घेऊया. तर इथे छान हलवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. आणि आता आपली भाजी तयार झाली आहे पहा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि आता भाजी तयार झाली आहे. आपली भाकरी पहा कशी टम्म फुगली आहे. आणि आज चतुर्थी आहे, त्यामुळे मी वांग्या बटाट्याची भाजी, भात, वरण आणि भाकरी आणि मुलांसाठी पोळ्या असा बेत केलेला आहे. आपली भाकरी किती छान फुगली आहे पहा. तर असा आपला आजचा मेनू तयार आहे. तर भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.